अ, पंढरपूर येथे गेल्या दहा दिवसापासून जे आमच्या समाज बांधवांचं उपोषण चालू आहे त्याची निश्चितपणानं सरकारने दखल घेतलेले, मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झालेले आहे. त्यांनी ज्या काय आमच्या मागण्या आहेत त्या लेखी स्तरावर विभाग आयुक्ताच्या मार्फत आम्हाला लेखी कळवलेलं आहे. परंतु समाज बांधवांची तब्येत अतिशय खराब झालेली आहे, तो निर्णय लवकरात लवकर व्हावा यासाठी फक्त ही माळशिरस तालुका सकल धनगर समाजाच्या वतीनं हे रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. रस्ता रोको आंदोलन केलं म्हणजे आमचा जो पारंपरिक व्यवसाय आहे, म्हणजे शेळी असेल, मेंढी असेल, आमचे गजी नृत्य असेल, आम्ही पाळीव जनावरे असतील, हे सगळ्यांना घेऊन आम्ही कशा अवस्थेत या राज्यात राहतो ती दाखवायचा प्रयत्न या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्राला केलेला आहे.
मागणी पूर्ण न झाल्यास पुढचं काय असतं?
मागणी पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे, परंतु येत्या आठ दहा दिवसात आम्ही सरकारला वेळ दिलेला आहे. त्यांची सकारात्मकदृष्ट्या प्रयत्न चालू आहेत शासन दरबारी, परंतु तशी जर काय अडचण निर्माण झाली, शासनाने जर आम्हाला मागच्या दोन हजार चौदा सारखं जर फसवायचं काम केलं तर निश्चितपणानं सरकारला सुद्धा आम्ही घरी बसवल्याशिवाय राहणार नाही.